नमस्कार, आज आपण बनवत आहोत सर्वांना आवडीची, लहान असो मोठा असो, भेंडीची भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अजिबात चिकट होणार नाही. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा ह्या भेंडी करण्यासाठी मी इथे एक दोनशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. म्हणजे यावरती जी काही धूळ वगैरे होती ती धूळ पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि छान कोरड्या कपड्यांनी ही भेंडी आपण इथे पुसून घेतलेली आहे. एकदा स्वच्छ पुसून आपण ह्या भेंडी कापून घेऊ. त्यासाठी आपण एक चाकू घेतला आणि चाकूच्या साहाय्याने याला चाकूला थोडंसं आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे चिकटपणा असतो ना तो हा चाकूला लागणार नाही. अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या भेंडी कापून घेऊ. भेंडी आपल्याला ज्या साईजमध्ये कापायची आहे त्या कापू. आता जसं मी इथे भेंडी अशी कापते आहे, ही दिसायला छान दिसते बघा. अशा साईजची आपण इथे ही संपूर्ण भेंडी कापून घेऊ. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या भेंड्या अशा मस्त शेपमध्ये कापून झालेल्या आहेत. शेप बघा, खूप सुंदर शेप आपल्या या भेंड्यांचा आपण कापलेला आहे. चला तर मग आता यापासून भाजी तयार करून घेऊया. भाजी तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि आता गॅस सुरू करून घेतला. कढई मध्यम तापलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चम्मच भरून तेल घालून घेऊ. तेल मध्यम तापलं, आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. जिरं छान फुललं, आता त्यामध्ये आपण असा अर्धवट ठेचलेला तीन ते चार लसूण पाकळ्या घालून घेऊ. हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे परतवून घेऊ. लसूणचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हा असा जाडसर कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा जाडसर कापून घेतला आणि हा कांदा आता एक दोन मिनटं आपण तेलामध्ये परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता, छान मोठा मोठा असा कांदा आपण इथे कापून घेतलेला आहे. अशा प्रकारच्या कांद्याची टेस्ट या भाजीमध्ये खूप छान लागते आणि आपण सुरुवातीला जो लसूण घातला ना त्या लसूणमुळे सुद्धा आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता एक ते दीड मिनिट झालेला आहे. आता आपला कांदा इथे छान परतला गेलेला आहे, हलकासा सॉफ्टसुद्धा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण तीन हिरव्या मिरच्या अशा मधले मध्ये काप देऊन कापून घेतले, त्या घालून घेऊ. एक मिनटं ह्या मिरच्यासुद्धा या फोडणीमध्ये परतवून घेऊ. मिरच्या घालून एक मिनिट झालेला आहे आणि आपल्या मिरच्याला हलकेसे डॉटसुद्धा पडलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ ही भेंडी आणि ही भेंडी या फोडणीमध्ये परतवून घेऊ आणि मंद आचेवरती चार ते पाच मिनटं आपण ही भेंडी या तेलामध्ये परतवून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली भेंडी छान सॉफ्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ असा कापून घेतलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि हा टोमॅटोसुद्धा आता आपल्याला यामध्ये एक दोन मिनटं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिट झालेले आहे आणि आपला टोमॅटोसुद्धा हलकासा सॉफ्ट झालेला आहे बघा. आता यामध्ये आपल्याला नेहमीचेच पण बेसिक मसाले घालून घ्यायचे. तर सर्वात अगोदर मी घालून घेते यामध्ये एक पाव चमचा भरून हळद, एक पाव चमचा भरूनच लाल तिखट, एक अर्धा चमचा धनेपूड आणि एक पाव चमचा किचन किंग गरम मसाला आपण घालून घेतला आणि हे सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि एक मिनटं आता आपण ही भाजी शिजवून घेऊ. एक मिनिट झालेला आहे. आपण आता गॅस इथे बंद केला आणि तुम्ही बघू शकता आपली ही भाजी इथे तयार झालेली आहे. भेंडीचा कलर अजिबात चेंज झालेला नाही आहे बघा, मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. अशी ही भाजी पराठ्यासोबत खायला अतिशय अप्रतिम लागते, एकदा करून बघा.
व्हिडिओला भरपूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.